नमस्कार. इंदू मोठ्याबाईंना म्हणत असते, का मोठ्याबाई, का तुम्ही माझ्याशी असं का वागताय? मोठ्याबाई, तुम्ही का समजून घेत नाही आहात? तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. कोणता राग तुम्ही माझ्यावरती काढताय? तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, ए कार्टे, मला मला तुला उद्ध्वस्त करायचं आहे. तू माझ्या घरात आलीस आणि माझ्या आयुष्याची वाट लागली. मुळात तू मला या घरात नकोच आहेस. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तुला कधी उद्ध्वस्त करते असं मला झालंय. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला इंदू बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा मला उद्ध्वस्त करण्याचा, तरीसुद्धा ही इंद्रायणी तुमच्यासमोर अगदी ताट मानेनं उभी राहील. एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही मोठ्या बाई. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, एकच गोष्ट सांगू का, ती ही शेवटची. तुम्ही जरा स्वतःचा विचार करा. काय आहे ना इंदू, व्यंकू महाराज, अधोक्षज, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही त्या मोहितरावला नडणं. तेव्हा लगेच इंदू बोलते, आपल्या घरातलाच माणूस जर का घरभेदी असेल तर आपण तरी काय करणार ना. पण या घरभेदीला कसं वटणीवर आणायचं, कशी त्याची लायकी त्याला दाखवायची मला चांगलंच माहिती आहे. आणि जोपर्यंत मोठ्या बाई मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही जर का नीट वागण्याचा विचार केला नाहीत ना तर मला तुमची लायकी दाखवायला वेळ लागणार नाही. मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, आता हे सर्वच संपलं. आता मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, एकच गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी आणि व्यंकू महाराज, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या भूताच्या माळावर अजिबात शाळा होणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, नाही ना तुमच्या नाकावर टिचून त्या भूताच्या माळावर मी शाळा केली तर बघा, नाव नाही सांगणार इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर म्हणून. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पुरे, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही ते. इंद्रायणी, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. इंद्रायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी नाही ना धिंड काढली तर नावाची नावाची मी मोठी बाई नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई आई जरा बोलताना विचार कर, तू काय बोलतेस या गोष्टीचा. मुळात आई तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण शेवटी म्हणतात ना, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. पण एकच गोष्ट सांगेन आई, ती ही शेवटची. प्लीज I, स्वतःला सावर, नाहीतर खरोखर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मला नको सांगूस मी काय करायचं आणि काय नाही ते, तुझ्या बायकोला सांग. अधोक्षज, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तू मला धडा शिकवू शकत नाहीस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई मी कोण तुला धडा शिकवणारा? आई तुला जे पाहिजे ते तू कर. इंदूसोबत हा तिचा नवरा अधोक्षज अगदी ताटमानेने उभा आहे आणि कायम तसाच राहणार, काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. आणि अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि इंदूला घेऊन जातो. त्यावेळेला नारायणीताई मोठ्या बाईंना बोलते, आई आहेस ना गं की कैदासीन आहेस? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? मला खरंच तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. आई अगं जरा विचार कर. अगं इंदू आणि अधोक्षज दोघे मिळून गावातल्या मुलांसाठी धडपडतायत, त्यांच्या शिक्षणाची सोय करतायत आणि तू मात्र त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी प्लॅन रचतेस. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तुझ्यासारख्या बाईला मला धडा शिकवायचा होता, धडा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, नारायणी तोंडाला आवर घाल. नारायणी कितीही काही झालं तरीसुद्धा जरा नीट विचार करून वागत जा, कारण नारायणी तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि खरंच मला या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. तेव्हा मात्र नारायणीताई खूपच चिडलेली असते. नारायणीताई मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही आहे.
प्लीज प्लीज हा विषय थांबवा. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सगळेजण मोठ्याने बोलतात, जाऊ देत ना नारायणी, अगं कशाला कुणाशी वाद घालतेस? नारायणी तुला सुद्धा कळत नाही का? नारायणी प्लीज तू विचार कर, असं नको वागूस. तेव्हा मात्र नारायणीताई खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलंय, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. खरं सांगायचं तर नारायणी कधीच तुझी आई सुधारू शकत नाही आणि तिला जर का सुधारण्याचा प्रयत्न जरी केला तरी ती काही आपलं ऐकणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग मोठ्या बाईंना आलेला असतो आणि मोठ्या बाई म्हणतात, नावाला फक्त माझी मुलगी आहेस आणि खरं सांगायचं तर या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलते, आई आई हे सर्व थांबव, कारण आई तुझं वागणं खूपच चुकीचं चाललंय. आई प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय. आई अगं कधीतरी सुधार, का असं वागतेस तू? आई खरंच तुझ्या वागण्याचा खूपच त्रास होतोय. मला तर समजतच नाही की आई कसं वागावं ते तुझ्यासोबत. प्लीज I please स्वतःला सावर. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला या विषयावर वाद नाही घालायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मोठ्या बाई इंदू आणि व्यंकू महाराजांच्या बाजूने होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.